मोठ्या रस्त्यांवरून भरधाव वाहनांमधून प्रवास करू लागू नये यासाठी भुयारी मार्गाची पर्यायी व्यवस्था नागरिकांसाठी करण्यात आली. पण अशा भुयारी मार्गांचा नागरिकांना उपयोग होण्यापेक्षा फेरीवालेच त्याचा जास्त वापर करतायत. मुंबईतल्या haji ali भागात असलेल्या भुयारी मार्गाची मागील बऱ्याच काळापासून अशीच अवस्था आहे. फेरीवाल्यांनी आता रस्ते आणि फुटपाथकडून भुयारी मार्गाकडे आपला मोर्चा वळवलाय. haji ali परिसरात असलेल्या या भुयारी मार्गाचा संपूर्ण परिसर फेरीवाल्यांनी व्यापलाय. कुठे फेरीवाल्यांचं सामान तर कुठे कचरा असंच चित्र संपूर्ण भुयारी मार्गात दिसतं. भुयारी मार्गाच्या पायऱ्यांवरच बेघर झोपून असतात. कुबट आणि कोंदट वातावरणातून नागरिकांना प्रवास करावा लागतोय. फेरीवाल्यांमुळे होणाऱ्या त्रासाची त्यात भर. दिवसेंदिवस फेरीवाल्यांच्या संख्येत वाढ होतेय. गर्दीच्या वेळी इथल्या फेरीवाल्यांना उठवलं की काही वेळाने ते पुन्हा तिथेच येऊन बसतात. मुंबईकरांना प्रवास देखील जर का मोकळेपणाने करता येत नसेल तर पालिकेने दिलेल्या सोयीचा नेमका उपयोग तरी काय, याचा विचार होणं गरजेचं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, haji ali.